Panipuri म्हटलं की सगळ्यांच्या तोंडाला पाणी हे नक्कीच सुटतं आणि घरच्या घरी बनवली असेल तर त्याची मजा तर काही औरच असते. मनसोक्त पाणीपुरीचा आस्वाद मी माझ्या मुलांच्या बरोबर घेणार आहे, तुम्हीही जरूर घ्या. आणि आज आस्वाद रेसिपीच्या चॅनलवरती ही पाणीपुरीची रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा, खूप छान झालेली आहे. चिंचेची आंबट गोड चटणी करण्यासाठी 1 वाटी चिंच आणि 2 वाटी आपण गूळ घेतलेला आहे. एका भांड्यामध्ये घेऊयात आणि 1 वाटी पाणी आपण यामध्ये घालणार आहोत. कुकरला 1 ते 2 शिट्ट्या करून छान शिजवून घेणार आहोत. कुकरला छान शिजलेला आहे, पूर्णपणे थंड झालेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण फिरवून घेणार आहोत आणि अशा पद्धतीने गाळणीच्या मदतीने गाळून घेणार आहोत. म्हणजे चिंचेची जी आंबट गोड चटणी आहे ती घरच्या घरी बनली जाणार आहे. अतिशय सोपी आहे, चवीनुसार तिखट आणि मीठ सुद्धा यामध्ये ॲड करायचं आहे, म्हणजे छान चव येते. ही तुम्ही फ्रीजमध्ये अगदी महिनाभर सुद्धा स्टोअर करू शकता आणि कोणत्याही पदार्थाबरोबर याची चव तुम्ही घेऊ शकता. चिंचेची चटणी तयार झाली आहे. आता पुदिना चटणी म्हणजेच पुदिन्याचं पाणी कसं बनवायचं ते बघूयात. पुदिन्याची पानं, कोथिंबीर, लसूण, हिरवी मिरची, आलं आणि लिंबू यासाठी लागणार आहे. जिरंही आपण यामध्ये घालणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व साहित्य आपण घेऊयात आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जिरं घालून घेऊयात आणि अर्ध लिंबू यामध्ये पिळायचं आहे. लिंबू पिळल्यानंतर ह्याचा जो रंग आहे तो इंटॅक्ट राहतो, छान हिरवा राहतो आणि चवही अप्रतिम येते. ह्याच्याऐवजी तुम्ही बर्फाचे तुकडे सुद्धा घालू शकता. मिक्सरला थोडंसं पाणी घालून अशा पद्धतीने वाटून घ्यायचं आहे आणि गाळणीच्या मदतीने गाळूनही घ्यायचं आहे. गाळून घेतल्यामुळे काय होतं, हे तिखट जे पाणी आहे ते अगदी फाईन असं होतं आणि खाताना अजिबात ठसका असा लागत नाही. त्यामुळे आपण इथे चोथा पूर्णपणे काढून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये जे काही साहित्य राहिले आहे त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून परत एकदा आपण अशा पद्धतीने गाळून घेणार आहोत. चोथा आपल्याला बाजूला काढून घ्यायचा आहे आणि ह्याच पाण्यामध्ये आपण 1 तांब्या अजून पाणी ॲड करणार आहोत. अतिशय छान आणि मस्त होतं. वेगवेगळ्या पद्धतीने हे पाणीपुरीचं पाणी बनवलं जातं. ही माझी पद्धत तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. यामध्ये आपण चाट मसाला आणि मीठ घालून घेणार आहोत आणि पाणीपुरीसाठी लागणारं तिखट पाणी आपलं तयार झालेलं आहे. खूप छान दिसतंय आणि याची चव मी इथे घेऊन तुम्हाला सांगते की कसं झालंय. ॲडजस्ट करा जर मीठ कमी झालं असेल तर. अतिशय परफेक्ट असं हे पाणीपुरीचं तिखट पाणी तयार झालेलं आहे. इथे मी बटाट्याचा रगडा बनवतेय, तर त्यासाठी उकडलेले बटाटे 3 घेतलेले आहेत, छान मॅश करून घेतलेले आहेत. 1 कांदा बारीक चिरून, कोथिंबीर, त्याचप्रमाणे आपण तिखट आणि मीठ यामध्ये ॲड केलं आहे. थोडासा चाट मसाला, आमचूर पावडरसुद्धा यामध्ये घालून घ्यायची आहे. जिरा पावडर घातलं तरीही चालेल. शेवटी आपल्याला अर्ध लिंबू पिळून घ्यायचं आहे आणि हवं असेल तर तुम्ही यामध्ये उकडलेले कोणतेही कडधान्य घालून हा रगडा तयार करू शकता. अतिशय छान आणि सोपा रेसिपी आहे. कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका आणि सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.